Good morning all of you.
Good morning.
Good morning all of you.
Good morning.
Okay. Uh, today's we are going to the lecture, lecture discuss topic about the effectiveness of monetary policy and L M line. मौद्रिक धोरणाची परिणामकारकता आणि LM रेषा या घटकाची उल्लेखना आपण स्पष्ट करणार आहोत. यापूर्वी आपण पाहिलं की राजकोषीय धोरणाची परिणामकारकता आणि यामध्ये I S रेषा, LM रेषा याचं विश्लेषण आपलं झालेलं आहे आणि आकृतीनिहाय त्याचं स्पष्टीकरण आपण दिलेलं आहे. आज आपण मौद्रिक धोरण जे आहे त्याची परिणामकारकता आणि LM रेषा या घटकाची आपण मांडणी करतो. आपल्याला माहित आहे की मौद्रिक धोरण हे जे आहे तर यामध्ये कोण ठरवतं, तर मौद्रिक धोरण यामध्ये आपल्याला असं दिसेल की रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया हे ठरवते. आपल्याला माहित असेल रिझर्व्ह बँकेची स्थापना एक एप्रिल एकोणीसशे पस्तीस रोजी रिझर्व्ह बँकेची स्थापना झाली, एकोणीसशे एकोणपन्नास रोजी त्याचं राष्ट्रीयकरण झालेलं आहे. आता आपल्याला एकूण जे आहे रिझर्व्ह बँक दोन वेळा वर्षातून दोन वेळा पतधोरण जाहीर करते आणि ज्याच्यामध्ये आपल्याला असं दिसेल की बँक रेट आहे, त्याच पद्धतीने रॅपो रेट आहे, त्याच पद्धतीने रिव्हर्स रॅपो रेट आहे, त्याच पद्धतीने एस एल आर आहे आणि सी आर आर आहे. याच्या माध्यमाने एकूण अर्थव्यवस्था जी आहे तेजीमध्ये आहे की ती मंदीमध्ये आहे, या दोन्ही परिस्थितीनुसार एकूण जे आहे तर आपल्या भिन्न दरामध्ये बदल करण्याचा प्रयत्न रिझर्व्ह बँक करत असते. आता या ठिकाणी आपल्याला असे पाहायचं आहे की मौद्रिक धोरणाची परिणामकारकता याच्यामध्ये LM रेषा, LM रेषा म्हणजे LM ला आपण काय म्हटलेलं आहे हो, मुद्रेची मागणी आणि यामध्ये मुद्रेचा असणारा पुरवठा, डिमांड अँड सप्लाय, म्हणजे मुद्रेची मागणी आणि मुद्रेचा पुरवठा म्हणजे आपण काय म्हटलेलं आहे याला मुद्रा बाजार असं म्हटलं गेलेलं आहे. आता यामध्ये मौद्रिक धोरणाच्या परिणाम परिणामकारकतेमध्ये LM रेषा, तर याचं विश्लेषण आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस आपल्याला जे आहे तर विभिन्न यामध्ये जे आहे तर डायग्राम आणि त्याचं विश्लेषण आपल्याला लक्षात घ्यावं लागतं आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला संपूर्ण या घटकाची माहिती होईल. तर निश्चितच यामध्ये आपल्याला असं दिसेल की ज्यावेळेस विस्तारात्मक मौद्रिक धोरण अंमलबजावणीस आणलं जातं त्यावेळेस यामध्ये आपल्याला असं दिसेल की बँक रेट याचे प्रमाण काय करता येईल, कमी केलं जाईल, बरोबर आहे. त्याच पद्धतीने एकूण जे आहे एस एल आर आणि सी आर आर हे महत्वपूर्ण असतात, त्याच पद्धतीने रॅपो रेट आणि रिव्हर्स रॅपो रेट आहे, तर याचं प्रमाण सुद्धा यामध्ये बदलता येईल, जेणेकरून अर्थव्यवस्था यामध्ये मंदीच्या कालखंडातून कुठे गेली पाहिजे, पुनरुज्जीवनाकडे गेली पाहिजे. लगेच अर्थव्यवस्था तेजीकडे जात असते तर पुनरुज्जीवनाकडे जात असते, तर याचा प्रयत्न यामध्ये केला जातो. आणि संकोचात्मक मौद्रिक धोरणामध्ये काय करता येईल, बँक रेट यामध्ये काय करता येईल, वाढवले जातील.
त्याच पद्धतीने रेपो रेट आहे हे सुद्धा वाढवले जातील, रिव्हर्स रेपो रेट वाढवले जातील, एस एल आरचं प्रमाण वाढवलं जाईल आणि सी आर आरचं प्रमाण सुद्धा वाढवलं जाईल. या संकल्पना काय आहेत याची उल्लेखना आपण पाठीमागं विस्तृतरित्या केलेली आहे, उदाहरणात्मकरित्या त्याची मांडणी जी आहे तर आपण व्यापकपणे केलेली आहे, त्या घटकाकडे आपण पुन्हा एकदा जाणार नाही. तर यामध्ये आपल्याला विस्तारात्मक मौद्रिक धोरणाची अंमलबजावणी केली असता या ठिकाणी आपल्याला बँक रेट कमी करावे लागतील आणि इतर घटकाचं प्रमाण सुद्धा काय करावं लागेल, आपल्याला कमी करावं लागेल. आता यामध्ये आकृतीची ज्यावेळेस आपण मांडणी लक्षात घेतो त्यावेळेस आपल्याला असं दिसेल की एकूण जे आहे तर राजकोषीय धोरणाची यामध्ये परिणामकारकता आपण चेक करत असताना यामध्ये संपूर्ण अलवचिक जे आहे तर LM वक्र असताना म्हणजे संपूर्ण अलवचिक संपूर्ण अलवचिक LM रेषा असताना यामध्ये आपल्याला त्याचं मौद्रिक धोरण जे आहे तर कशा पद्धतीने यामध्ये बदल केला असता एकूण व्याजदर आणि उत्पन्न पातळीमध्ये कशा पद्धतीने बदल होतो या घटकाची मांडणी आपल्याला यामध्ये दिसून येते. तर यामध्ये सर्वप्रथम आपल्याला लक्षात आपण घेतलं की विस्तारात्मक आणि संकोचात्मक मौद्रिक धोरण हे काय आहे आणि विस्तारात्मक मौद्रिक धोरण आपण जर अंमलबजावणीच केलं तर यामध्ये नेमकं काय होतं. तर यामध्ये विस्तारात्मक पुन्हा एकदा लक्षात घ्या, विस्तारात्मक मौद्रिक धोरण यामध्ये ज्यावेळेस अंमलबजावणी केली जाते त्यावेळेस बँक रेट हे जे आहे तर कमी केले जातात आणि त्याच पद्धतीने इतर जे आहे तर C R R S L R त्याच पद्धतीने repo rate reverse repo rate याचं प्रमाण सुद्धा यामध्ये काय करता येईल, कमी करता येईल आणि जेणेकरून अर्थव्यवस्थेमध्ये पैशाचं प्रमाण जे आहे ते पैशाचं प्रमाण किंवा जास्तीत जास्त पैशाची मागणी यामध्ये वाढली गेली पाहिजे अशा पद्धतीने एक महत्त्वपूर्ण मीमांसा यामध्ये आपल्याला इथं दिसून येते. आता यामध्ये तीन एक महत्त्वपूर्ण घटक आहे. पहिला, संपूर्ण अलवचिक LM रेषा असताना मौद्रिक धोरणाची अंमलबजावणी केली असता काय घडून येतं. दुसरा एक महत्त्वपूर्ण प्रकार दुसरा एक महत्त्वपूर्ण असा घटक आहे की संपूर्ण लवचिक LM रेषा असताना मौद्रिक धोरणाची अंमलबजावणी केली असता नेमकी उत्पन्न आणि व्याजदर पातळीमध्ये कशा पद्धतीने बदल होतो किंवा कोणत्या बाबी घडून येतात आणि LM ची म्हणजे LM रेषेची भिन्न लवचिकता असताना मौद्रिक धोरणाची ज्यावेळेस अंमलबजावणी केली जाते तर त्यावेळेस नेमकी एकूण व्याजदर आणि उत्पन्न पातळीमध्ये कोणते बदल होतात या बाबीची उल्लेखन आपल्याला आकृती निहाय क्रमबद्ध पाहायचं पाहावयाचं आहे. आता यामध्ये पहिलं महत्त्वपूर्ण आहे की संपूर्ण अलवचिक रेषा ज्या आहे तर त्याचं विश्लेषण यामध्ये लक्षात घेतलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे जे आहे तर संपूर्ण अलवचिक LM रेषा असताना इथं जे आहे तर यामध्ये आपल्याला जे व्याजदराची पातळी जी आहे आणि यामध्ये उत्पन्न पातळी या दोन घटकाची असणारी मांडणी यामध्ये लक्षात घेतलेली आहे. तर यामध्ये आपल्याला असे दिसेल की विशिष्ट व्याजदराला एकूण उत्पन्न पातळी जरी निश्चित असली तरी जर व्याजदर यामध्ये कमी केला किंवा यामध्ये व्याजदराचं प्रमाण वाढवलं मात्र पैशाच्या मागणीवर यामध्ये कोणत्याही प्रकारचा परिणाम होत नाहीये. त्यामुळे आपणाला असं दिसेल की एकूण जे आहे तर यामध्ये LM वक्र जे आहे तर यामध्ये कसे आहे, ओ वाय या अक्षाशी यामध्ये काय आहे, समांतर आहे. मात्र यामध्ये आपल्याला असं दिसेल की व्याजदर जे आहे तर यामध्ये व्याजदराचं प्रमाण यामध्ये जर यामध्ये कमी झालं तर उत्पन्न पातळीमध्ये यामध्ये बदल होतो आणि त्यामुळे एकूण जे आहे पैशाची मागणी बदलते. म्हणून यामध्ये आपल्याला जे आहे तर LM वन आणि LM टू याचं स्थानांतरण कसं होतं याची उल्लेखना आपल्याला इथं दिसून येते. प्लीज करा जस्ट वन सेकंड स्टार्ट. आता पहा की संपूर्ण अलवचिक LM रेषा आहे, संपूर्ण अलवचिक LM रेषा या ठिकाणी आपल्याला असं दिसेल की एकूण जे आहे तर यामध्ये आपल्याला व्याजदरामध्ये होणारा बदल आणि त्याला अनुसरून उत्पन्न पातळीमध्ये असणारा बदल आणि त्याचे समतोल बिंदू यामध्ये लक्षात घेतलेले आहे. मात्र यामध्ये एकूण जे आहे तर पैशाच्या यामध्ये पुरवठ्यामध्ये जो आहे तर होणाऱ्या बदलामुळे एकूण LM रेषा LM टू कशी होते याची उल्लेखना इथं स्पष्ट केलेली आहे. आपल्याला असे दिसेल की ज्यावेळी विस्तारात्मक राज विस्तारात्मक मौद्रिक धोरणाची अंमलबजावणी केली असता यामध्ये आपल्याला असं दिसेल की व्याजदराची पातळी जी आहे तर आर एक वरून व्याजदराची पातळी कशी होते, आर टू अशी होते आणि व्याजदराची पातळी आर एक वरून आर टू झाल्यामुळे एकूण उत्पन्न पातळी काय झालेली आहे, वाय वन ऐवजी वाय टू अशी झालेली आहे. हे आपल्याला ई वन आणि ई टू या समतोल बिंदूवरून दिसून येतं. मात्र यामध्ये आपल्याला असं दिसून येतं की व्याजदराचं प्रमाण कमी झालं असलं तरी गुंतवणूक खर्च जे आहे तर हा वाढलेला आहे आणि त्यामुळे एकूण गुंतवणूक खर्च वाढले असल्यामुळे आपल्याला असं दिसेल की एकूण पैशाची असणारा पुरवठा जो आहे तो वाढू लागतो आणि त्यामुळे LM एक रेषा ही काय झालेली आहे तर यामध्ये उजवीकडे शिफ्ट झालेली आहे आणि LM टू अशी झाली आपल्याला दिसून येते. या ठिकाणी आपल्याला जे आहे मौद्रिक धोरण पूर्णतः जे आहे तर प्रभावी आपल्याला दिसून येतं आणि यामध्ये एकूण जे आहे मौद्रिक धोरणाची परिणामकारकता संपूर्ण अलवचिक LM रेषा असताना यामध्ये मौद्रिक धोरण हे प्रभावी दिसून येतं. या आकृतीच्या माध्यमाने आपल्याला ही बाब दृष्टिक्षेपात जाणवते. दुसरा एक महत्त्वपूर्ण घटक आहे संपूर्ण लवचिक LM रेषा आणि मौद्रिक धोरण. आता यामध्ये सुद्धा आपल्याला असं दिसेल की एकूण जे आहे तर व्यापककरण म्हणजे एकूण मौद्रिक धोरणाची जे विस्तारीकरण जर आपण केलं तर यामध्ये व्याजदर कमी करावे लागतील आणि व्याजदर कमी केले तर इतर घटकावर त्याचा परिणाम होत असतो. आता यामध्ये आपल्याला असं दिसेल की संपूर्णपणे म्हणजे व्याजदर पातळीमध्ये आणि उत्पन्न पातळीमध्ये फारसा यामध्ये बदल होत नाही, कारण की एकूण पैशासाठी असणारी एकूण मागणी जी आहे तर या ठिकाणी पैशाची असणारी विशिष्ट व्याजदराला मागणी ही अतिशय संवेदनशील आहे आणि त्यामुळे आपल्याला जो LM ही रेषा जी आहे तर ओ एक्स अक्षाशी कशी आहे, समांतर पातळीवर आहे आणि त्यामुळे आपल्याला असं दिसेल की एकूण जे आहे व्याजदर पातळी आणि उत्पन्न पातळी याच्यामध्ये फारसा बदल होत नाही. तर हे कोणती परिस्थितीमध्ये, तर संपूर्ण लवचिक LM रेषा असताना एकूण मौद्रिक धोरणाची अंमलबजावणी केली असताना आणि यामध्ये आपल्याला मुद्रा धोरणामध्ये विस्तृतीकरण किंवा यामध्ये व्यापीकरण जर केलं तर यामध्ये निश्चितच त्याचा जो आहे तर यामध्ये अनुकूल परिणाम जो आहे तर यामध्ये किंवा प्रतिकूल परिणाम जो आहे तर मौद्रिक धोरणावर यामध्ये आपल्याला होताना दिसतो आणि त्यामुळे मौद्रिक धोरण या ठिकाणी जे आहे संपूर्णतः निष्प्रभावी ठरतं. या ठिकाणी मौद्रिक धोरणाऐवजी राजकोषीय धोरण जे आहे ते प्रभावीपणे ठरत असतं. अशा पद्धतीने या संपूर्ण लवचिक LM रेषेची मांडणी करत असताना या घटकाची मांडणी आपल्याला दिसून येते. नेक्स्ट थर्ड, LM रेषेची भिन्न लवचिकता आणि मौद्रिक धोरण आहे. आता LM ची भिन्न लवचिकता आणि मौद्रिक धोरणामध्ये आपल्याला असं दिसेल की LM वन आणि LM टू हे जे आहे कमी लवचिक आहे आणि LM वन आणि LM टू कसे आहेत, जास्त लवचिक आहे. आता या ठिकाणी मात्र आपल्याला LM ची भिन्न लवचिकतेमध्ये एकूण उत्पन्न पातळी आणि एकूण व्याजदर पातळी जर आपण चेक केली तर आपल्याला असं दिसेल की ई वन आणि ई टू यामध्ये आपल्याला LM वन आणि LM टू या दोन रेषा ज्या आहे तर एकूण जे आहे ओ आर वन एवढ्या व्याजदराला ओ I one एवढी उत्पन्न पातळी आहे आणि ओ आर टू एवढ्या व्याजदराला ओ वाय टू एवढी उत्पन्न पातळी आहे. मात्र हे आपल्याला जे आहे तर कमी लवचिक दिसतील, कारण की एकूण जे आहे तर या घटकाच्या उतारापेक्षा एकूण जे आहे हे जे आहे जास्त तीव्र उताराचे आपल्याला दिसून येतात. मात्र LM टू आणि LM वन आणि LM टू हे कमी यामध्ये उताराचे आहेत आणि त्यामुळे ते जास्त लवचिक मानता येतात आणि त्यामुळे आपल्याला एकूण उत्पन्न पातळी एकूण जे आहे या घटकाची उत्पन्न पातळी अधिक आहे असं एक महत्वपूर्ण मीमांसा यामध्ये केली जाते. आता यामध्ये जर मौद्रिक धोरणाची अंमलबजावणी जर केली तर LM ची भिन्न लवचिकता कशी दिसून येते, तर यामध्ये आपल्याला असं दिसून येईल की जे कमी लवचिक आहे तर त्याचं उत्पन्न पातळी जे आहे तर आपल्याला जे आहे तर यामध्ये कमी दिसून येते आणि जास्त लवचिक असणारी एकूण जे आहे LM वक्र त्याची उत्पन्न पातळी आपल्याला अधिक दिसून येते. तर या दोन घटकावरून आपल्याला या घटकाची मांडणी करता येईल. आता यामध्ये मौद्रिक धोरणाची परिणामकारकता आणि LM रेषा या घटकाचे ज्यावेळेस आपण उल्लेख न करतो त्यावेळेस आपल्याला असं दिसेल की बचत गुंतवणूक म्हणजे वस्तू बाजार आणि यामध्ये मुद्रा बाजार ज्यामध्ये मुद्रे पैशाची मागणी आणि पैशाचा पुरवठा तर या दोन्ही घटकाचं असणारं संतुलन आपल्याला अनुक्रमे ई वन ई टू या घटकामध्ये आपल्याला झालेलं दिसेल. तर यामध्ये संक्षिप्तपणे सारगर्भित अर्थ जो आहे तर मौद्रिक धोरणाची परिणामकारकता याच्यामध्ये LM रेषा म्हणजे मुद्रा बाजार जो आहे तर यामध्ये आपल्याला व्यापीकरण किंवा मुद्रेचं जे आहे विस्तृतकरण जर केलं तर यामध्ये एकूण जे आहे बँक दरामध्ये घट केली जाते आणि त्यामुळे एकूण उत्पन्न पातळी आणि यामध्ये व्याजदर यांच्यामध्ये कशा प्रकारचा संबंध असतो हे संपूर्ण अलवचिक असताना LM रेषा म्हणजे नेमकी पैशाचा पुरवठा वाढल्यामुळे LM रेषा यामध्ये उजवीकडे शिफ्ट होताना दिसते. त्यामुळे व्याजदर पातळीमध्ये ज्यावेळेस घट होते त्यावेळेस उत्पन्न पातळीमध्ये सुद्धा वाढ होते. मात्र व्याजदर जसं जसं घटतं त्या पद्धतीने गुंतवणूक खर्च यामध्ये वाढत जातो आणि त्या ठिकाणी मुद्रा धोरण हे या ठिकाणी जे आहे प्रभावी ठरतं, राजकोषीय धोरण निष्प्रभावी ठरतं. दुसऱ्या ठिकाणी आहे संपूर्ण लवचिक LM रेषा, ज्या ठिकाणी आपल्याला विशिष्ट व्याजदराला विशिष्ट उत्पन्न पातळी बदललेली आहे. जरी यामध्ये आपल्याला जे आहे राजकोषीय धोरण हे जरी यामध्ये जे आहे तर प्रभावी ठरत असलं तरी या ठिकाणी मौद्रिक धोरण मात्र या ठिकाणी निष्प्रभावी ठरतं, कारण की एकूण LM रेषा जी आहे तर ओ एक्स अक्षाशी कशी आहे, समांतर आहे. आणि शेवटी LM जे भिन्न लवचिक ज्यामध्ये मौद्रिक धोरण ज्यामध्ये आपल्याला LM वन आणि LM टू आणि यामध्ये आपल्याला हे कमी लवचिक आहे आणि दुसरं एक घटक म्हणजे LM वन आणि LM टू हे जास्त लवचिक आहे, तर यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा उत्पन्नाची भिन्न लवचिकता दिसून येते. म्हणजे या ठिकाणी आपल्याला जे आहे तर उत्पन्नाची लवचिकता जी आहे किंवा यामध्ये LM ची भिन्न लवचिकतेमध्ये जास्तीत जास्त यामध्ये जास्त लवचिकता असल्यामुळे एकूण उत्पन्न पातळी विशिष्ट व्याजदराला एकूण उत्पन्न पातळी सुद्धा अधिक असताना आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने मौद्रिक धोरणाचे परिणामकारकतेमध्ये LM रेषा विभिन्न पातळीवर असताना त्या ठिकाणी पैशाची मागणी, त्या ठिकाणी असणारं राजकोषीय धोरण, मौद्रिक धोरण याची एकूण जे आहे प्रभावी किंवा यामध्ये निष्प्रभावी याची अनुकूलता किंवा प्रतिकूलता भिन्न पातळीवर आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने हा घटक इथं काय होतोय, संपतो आहे. ओके.